नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. नरेंद्र मोदी वाराणसीतून तर अमित शाह गांधीनगरमधून. भाजपच्या 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महाराष्ट्रातून एकही नाही. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची पुढील बैठक येत्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यात लोकसभेच्या अन्य जागांवरील उमेदवारांची नावे निश्चित होतील. अनंत अंबानींच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी जामनगर विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा. जामनगर येथे अनंत अंबानीच्या प्री वेडिंग शूट होणार असून यासाठी जगभरातील दिग्गज सेलिब्रिटी, उद्योगपती, अभिनेते व खेळाडू यांनी हजेरी लावली असून यामुळे येथील विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे. समृद्धी महामार्गावरील पुलाला भगदाड, वाहतूक वळवली, बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. अजित पवार आणि सुप्रिया सुळे समोरासमोर आले. बारामती येथे होणाऱ्या नमो महारोजगार मेळाव्यासाठी पवार कुटुंबियांनी एकमेकांशी भेटणं टाळलं, तसेच एकमेकांशी नजरानजरही केली नाही. आण्विक शस्त्राचं साहित्य पाकिस्तानला नेणाऱ्या चीनी जहाजाला मुंबईत अडवलं. भारताच्या कारवाईनंतर जगभर खळबळ. भारताच्या संरक्षण यंत्रणेला गुप्तचर विभागाने सांगितलं होतं की चीनवरून कराचीला जाणाऱ्या या जहाजात काही संशयास्पद वस्तू आणि शस्त्रास्त्र असावीत. पोलीस आणि शिक्षक भरतीत मराठा आरक्षणाचा लाभ, मुख्यमंत्री शिंदे. बारामतीत नमो महारोजगार मेळाव्याचे उद्घाटन. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात धडाडणार राहुल गांधींची तोफ, शिंदेंना बसणार धक्का. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान गांधी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात. भाजपच्या पहिल्या यादीत विद्यमान 34 खासदारांना घरचा रस्ता. आयारामला अवघ्या 24 तासात पायघड्या. 24 विद्यमान खासदारांची तिकिटे कापण्यात आली आहे. त्यांच्या जागी नवीन उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. अवघ्या 24 तासांपूर्वी दाखल झालेल्या तेलंगणातील बीबी पाटील यांनाही उमेदवारी देण्यात आलेली आहे. अजित पवार वळसे पाटील विरोधात अमोल कोल्हेंना दुसरी निवडणूक किती अवघड, स्वतःच केलं स्पष्ट. राष्ट्रवादीच्या बंडानंतर अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट पडले. या राजकीय गदारोळात डॉक्टर अमोल कोल्हे यांचं नाव सातत्याने चर्चेत राहिलेलं आहे. आधी इडली ऑर्डर, मग घडवला स्फोट, 56 मिनिटांचा कट. बेंगळुरू बॉम्बस्फोटातील आरोपींचा शोध सुरू. बेंगळुरू बॉम्बस्फोटातील आरोपींचा शोध सुरू आहे. डोक्यावर टोपी, तोंडावर मास्क, डोळ्यावर चष्मा आणि पाठीवर बॅग ही त्यांची एकमेव ओळख. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार लढत होणार. सुनील तटकरे म्हणाले की मी अधिकृतपणे सांगतो, बारामतीची जागा आम्ही महायुती म्हणून लढवणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाची आणि भाजपा आम्ही एकत्रित बसू आणि जागा वाटपावर चर्चा करू, असं सुनील तटकरे म्हणाले. काँग्रेस 15, राष्ट्रवादी 11 तर ठाकरे गट 22 जागा तर वंचितला. महाविकास आघाडीचे जागा वाटपाबाबत एकमत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मागील महिन्याभरात बैठका घेऊन जागा वाटप निश्चित केलेल्या आढाव्याचा अहवाल तिन्ही पक्षांनी त्यांच्या वरिष्ठ नेत्याकडे सादर केला.
500चे तिकीट लाखाला. T20 world कपमध्ये भारत पाक सामन्याची क्रेज. गाझात 150 दिवसात 582 इस्रायली सैनिकांचा मृत्यू, 1200हून अधिक जवान बायबंदी. झैतूनचे युद्ध अधिक नुकसान करणारे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजप उमेदवारांची नावे आज जाहीर करणार. पहिल्या यादीत कोणाला संधी मिळणार, जाणून घ्या. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष शनिवारी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करू शकते. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.